नमस्कार. प्रियाने साक्षीला फोन लावलेला असतो आणि ती साक्षीशी फोनवर बोलत असते. तेवढ्यात तिचा लक्ष नसतो. एक बाई चुडा घेऊन ही प्रियाला दाखवायला येते. तेवढ्यात प्रियाचा त्या चुड्याला हात लागतो आणि तो चुडा खालती पडतो. आता लग्नाआधी चुडा सर्व फुटल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. कल्पना, पूर्णाजी, अस्मिता सर्वजण तिथेच असतात. सगळ्याजणी हादरतात. काय झालं? अस्मिता म्हणते अपशकून झाला. अरे बापरे, सगळाच चुडा फुटला, सगळ्या बांगड्या फुटल्या, आता काय करायचं? सगळ्या बांगड्या वाढवल्या, हा तर मोठा अपशकून आहे. तेव्हा पूर्णाजी कल्पना म्हणतात, अगं प्रिया एवढी कशी तू धांदरट, अगं जरा बघून चाल ना. तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया त्या बाईवर धावून जाते आणि म्हणते, मूर्ख आहेस का गं तू? तुला बघून चालता येत नाही का? तुझे डोळे फुटलेत का? अगं का मला माझ्या मागे येऊन उभी राहिलीस? का मला धक्का दिलास आणि सर्व बांगड्या पाडल्यास कशा? तेव्हा ती म्हणते, ताई माझं चुकलं, पण मी तुम्हाला काही केलं नाहीये, तुमचा धक्का मला लागला, मी तुम्हाला चुडा हा चालेल का हे विचारायला येत होती आणि तुमचं लक्ष नव्हतं आणि तुमचा मला धक्का लागला आणि हा चुडा सांडला, खरंच ताई माफ करा. तेव्हा प्रिया तिच्यावर परत धावते आणि म्हणते, खरंच तू मूर्ख आहेस, अगं तुझे डोळे फुटले, तू जरा बघून यायचं ना, मी फोनवर बोलते, तुला दिसलं नाही का? तू अशी कशी माझ्या मागे आलीस? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अगं प्रिया काय बोलतेस तू त्यांना, चुकी तुझी आहे, तू फोनवर बोलत होतीस, तू जरा मागे बघायचं ना, अशी फोनवर बोलताना चालत काय होतीस तू? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, हो तन्वी तुझी चुकी आहे, तू त्यांना का बोलतेस, त्यांची चुकी नाहीये, जाऊ ताई तुम्ही जा, नका काळजी करू, आम्ही बघतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी काय तुझं हे, अशी कशी तू वागू शकतेस, केवढा मोठा आता अपशकुन झाला. तेव्हा अस्मिता म्हणते, हो नाहीतर काय, केवढा मोठा अपशकुन झाला. अगं तन्वी तुला काही कळतं की नाही, मूर्ख कुठची, तुझ्यामुळे लग्नात कोणतं विघ्न यायला नको. अगं आता बांगड्या वाढवल्या म्हणजे काहीतरी विघ्न येणार, माझ्या अर्जुनवर काही विघ्न यायला नको, असं अस्मिता म्हणते. तेव्हा लगेच प्रिया तिच्यावर धावून जाते आणि म्हणते, कुणाला मूर्ख म्हणतेस गं, यात माझी काय चुकी होती, त्या बाईची चूक आहे, ती बाई मूर्ख, तू मला काय मूर्ख बोलतेस, तूच मूर्ख असशील आणि तुला पण दिसत नाही की काय, तुझे पण त्या बाईसारखे डोळे फुटलेत की काय? अगं मी फोनवर बोलत होती तेवढं तिला कळायला नको. आता अस्मिताला असं बोलल्यामुळे पूर्णा आजी आणि कल्पनाला राग येतो. तेव्हा अस्मिता म्हणते, मला काय बोलतेस गं, डोळे फुटलेत काय, तुझे फुटले असतील, तू बघून चालायचं ना, तुझ्यामुळे जर आमच्या घरावर काही संकट आलं ना तर याद राख तन्वी. आणि ती तन्वीचा हातच मुरगळते. आता सर्वजण त्या दोघींकडे बघत राहतात, दोघींचीही भांडणं चालू असतात. आता अस्मिताने आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी स्टँड घेतलेला असतो. ती चांगलीच प्रियाची खरटपट्टी काढते. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाजी तुम्हीच सांगा, या अस्मिताला मला बोलायची काही गरज आहे का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं ती काय चुकीचं बोलते, ती योग्यच बोलते. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाजी तू पण तू पण तिचीच बाजू घेतेस. कल्पना मामी तू सुद्धा सांग, कोणाचं चुकलं यात? तेव्हा कल्पना म्हणते, तुझंच चुकलं आहे तन्वी, आणि तू प्रत्येक वेळी चुकतेस. परवा मेहंदीच्या वेळी चुकली, आता चुड्याच्या वेळेस चुकतेस. काय चाललंय काय तुझं? अगं तुझं वागणं बघ जरा. आता प्रियाला सर्वच जण भरपूर काही बोलत असतात. प्रिया रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.